थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
अहमदनगर जिल्ह्यात जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या माध्यमातून खास करून महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असून महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी विविध गोष्टींचं वाटप असेल किंवा महिलांनी बनवलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देणं असेल, तसेच गरजू महिलांच्या हाताला काम मिळवून देणं असेल, अशा सर्व प्रकारची कामे जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील श्रीगोंदा, शेवगाव, जामखेड, राहुरी आणि पाथर्डी तालुक्यात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव 2024 चं आयोजन करण्यात आल्याची माहिती आज खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. या सोहळ्यात विविध क्षेत्रात बहुमूल्य कामगिरी करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे प्रसिद्ध पार्श्वगायक sudeshbhosale, अभिनेत्री मानसी नाईक, महाराष्ट्राचे हास्यवीर sunilpal, rohitmane आणि shivaliparab उपस्थितांचं मनोरंजन करणार आहेत. कार्यक्रम हा 1 मार्च रोजी श्रीगोंदा येथील बाजारतळ, 2 मार्च रोजी शेवगाव येथील खंडोबा मैदान, 3 मार्च रोजी जामखेड येथील जामखेड महाविद्यालय, 4 मार्च रोजी राहुरी येथील केशर मंगल कार्यालय मल्हारवाडी रोड आणि 5 मार्च रोजी पाथर्डी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात सादर होणार आहे. सर्व कार्यक्रमाची वेळ ही संध्याकाळी 6 वाजेची असून समस्त महिला भगिनींनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची रंगत वाढवावी असं आवाहन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.